घरात घुसून मारेन हे वक्तव्य राणेंना भोवण्याची शक्यता आहे. जबाबदार नेत्याकडून असं वक्तव्य अभिप्रेत नाही असा घरचा आहेरच महायुतीच्या घटक पक्ष असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंनी दिलाय. तर मालवणमध्ये झालेल्या राड्यादरम्यान नारायण राणे यांनी पोलिसांसमोरच घरात घुसून मारण्याची धमकी दिली होती. मात्र महाराष्ट्राच्या संस्कृतीला हे शोभणारं नाही अशी कान उघडणीच तटकरे यांनी केली आहे.
मी बघतो. पोलिसांविरुद्ध असहकार्य असेल आणि त्यांना येऊ दे आणि तुम्ही त्यांना आमच्या अंगावर जायला परवानगी द्या, मी बघतो. घरात खेचून एकेकाला रात्रभर मारून टाकेन, सोडणार जाणार का तुम्ही?
नाही, हे योग्य नाही. शेवटी जी काही घटना घडली ती सर्वांच्यासाठीच अत्यंत क्लेशकारक आहे. पण या पद्धतीचं वक्तव्य जबाबदार नेत्यांच्याकडनं निदान मला तरी अभिप्रेत नाही. महाराष्ट्राच्या विचारधारेला, महाराष्ट्राच्या संस्कृतीला हे अभिप्रेत नाही.
घरात घुसून मारेन हे वक्तव्य राणेंना भोवण्याची शक्यता आहे. जबाबदार नेत्याकडून असं वक्तव्य अभिप्रेत नाही असा घरचा आहेरच महायुतीच्या घटक पक्ष असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंनी दिलाय. तर मालवणमध्ये झालेल्या राड्यादरम्यान नारायण राणे यांनी पोलिसांसमोरच घरात घुसून मारण्याची धमकी दिली होती. मात्र महाराष्ट्राच्या संस्कृतीला हे शोभणारं नाही अशी कान उघडणीच तटकरे यांनी केली आहे.
मी बघतो. पोलिसांविरुद्ध असहकार्य असेल आणि त्यांना येऊ दे आणि तुम्ही त्यांना आमच्या अंगावर जायला परवानगी द्या, मी बघतो. घरात खेचून एकेकाला रात्रभर मारून टाकेन, सोडणार जाणार का तुम्ही?
नाही, हे योग्य नाही. शेवटी जी काही घटना घडली ती सर्वांच्यासाठीच अत्यंत क्लेशकारक आहे. पण या पद्धतीचं वक्तव्य जबाबदार नेत्यांच्याकडनं निदान मला तरी अभिप्रेत नाही. महाराष्ट्राच्या विचारधारेला, महाराष्ट्राच्या संस्कृतीला हे अभिप्रेत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.